काढली बाजरी, गुतलं कणी कुणीत गुतलं कुणीत. चाललो घरी. बाजरी काढली. बाजरी बाजरी लय बाजरी खायला गोड लागती, पण करायची नाही भाऊ आता पुढल्या वर्षी दुसरं काही करायचं.
पण कापूस लावणार म्हणजे बाजरी खायला लागत नाही.
कापूस याचायला तुम्हाला लय मरे येते. कापूस लाव, कापसाला बी फोन लावेन म्हातारी अशीच.
कापूस कसं होतं काय
या कापूस फुटला या याचायला, कापूस फुटला या याचायला.
मग कसं ते कसं आहे, आज नाही उद्या होतं, दमाने होतं.
बारक्या लेकाचं लय करीता तेवढं.
कोणी खात नाही कापसाला, काही नाही.
बारक्या लेकाचा कापूसच नव्हतं, घरी नेणं होतो.
घरी नसते नेत, इथं उली उली न्यावं लागत.
रानात होता काय मग? बघ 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 आमले बघ उगच.
काळी लाईट असली तरी.
बंद ओल उली उली न्यायचा, इथं सासायचा आणि मग डोक्यात भरून न्यायचा.
सोने.
लय अवघड आहे, काय खरं नाही. घरोघर मातीच्या चुली.
अर्धा गोणी एक एक गोणी पोरी घेऊन टाकायची मावशी, खाली सासायचा आणि डोकं भरून न्यायचं घरी. कापूस कुठं राहतो?
झाली एवढी बाजरी खायापुरती झाली. सात आठ नऊ गोण्या.
कापसाला कोणी खात नाही, कोणी नेत नाही कापसाला. आज नाही उद्या होत.
एक गुणी कमी होईल त्यात वाळला.
हा यात वाळून एक गुणी कमी.
सोने.
ओलीनी लय जाम केलं, एवढं परेशान केलं. काय टाकावं कसं टाकावं. हा
बाजरीचं कसं राहतं ते साठा राहतो, कुठं नाही राहतो कापूस कुठं नाही नाही राहत.
नाही आता उडीद आणि तुरी पेरायच्या, काय करायचं नाही मरू.
पुरा मग नाही आता तुरीला बघ मी धपक्यात उपटायच्या टायमाला कशी आहे.
काय उपटायच्या दसकाट नांगरटी तरीच नांगरून द्यायची.
सोने.
नांगर नांगर काय नांगर
काय नांगरा नास होतो तिथे सगळा.
हा
नांगर घालतो
नांगरा नास होतो रे.
दसकाटात नांगूर याचीला नाही का आपण किती गबार आहे दसकाटात.
येते पण त्या काड्या पडतात ना खाली सगळ्या अशा वावरांनी.
पुरीत नाही नांगर घालीत पुरी.
येडा बाबळी लावू मग आता काय करावं. शेती सोपी नाही हवा, ऊन पडलंय कार. नको नको झाले. सकाळी आलो होतो नऊ वाजता. नऊ वाजता आलो का आठ वाजता? आठ वाजता आठ वाजता.
माझी तरी द्यायचं
हा दे मावशी चल.
हा.
थांब रे दोन मिनिटं
दमना बाहेर रोड केला कुठं बाहेर द्या
तरी जाऊन दे आता घरी येऊन आणा.
तांब्या तरी
तुम्हाला उतरायचं होतं का?
मला काय उतरायचं इकडं आता जाऊ
झाला का?
नेनो आबा
ए थांब उभी कर गाडी.
काढलं का? किती झाले?
मावशी
हा म्हणजे काय मी काय त्याला हवा घालणार होते काय?
मावशी तांब्यान तरी
बोलणार नुसतं तोंड तुमच्या नुसते कम नाही सासा आल्या. मग कुठे गेलते का गावराचा?
हा.
हा हा मग आम्ही तेवढ्याच कामाला येता. नुसते बोलत आहेत टमाटा, बाकी काय नाही. हो का सासा बोलत आहे का? हा वाळू घातलेले यांना आहे का माहिती? एक नाही आली कागद काढायला. मग लेक म्हणाय सगळे येतात.
सोन्या.
तुमच्या बाजरीला पंधरा पंधरा दिवस झाले काढलेलं, त्या कणसात आणि ह्या कणसात बदल आहे का नाही?
पंधरा दिवस झाले बाजरी काढली.
मग मग ते वाळणार का नाही जास्त?
तर काल कालच म्हणलं होतं कंस वाळत नाही.
हा,
अरे नऊ गाण्या.
सात आठ नऊ गोण्या झाली.
अरे कुठं बघ.